आमची मम्मी खिचडी बनवतीये आमच्या शेगडीवर. मम्मी, खुर्ची बाजूला कर ना. आमची शेगडी.
अभिनेत्री अमृता खानविलकरने आजवर तिच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अमृताने आजवर अभिनयासह तिच्या नृत्य कौशल्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. चंद्रमुखी चित्रपटातील चंद्रा या गाण्याने अमृताला जगभरात प्रसिद्धी मिळाली. याशिवाय अमृता सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते. अमृताचा सोशल मीडियावरील वावर बऱ्यापैकी सक्रिय आहे. सोशल मीडियावरील रील व्हिडिओद्वारे ती चाहत्यांच्या संपर्कात असते. अमृता तिच्या कुटुंबियांसाठीही वेळात वेळ काढून काही खास क्षण घालवताना दिसते. खास करून अमृता तिच्या आईबरोबरचे अनेक व्हिडिओज तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करत असते. अशातच अभिनेत्री सध्या शूटिंगनिमित्त महाबळेश्वर येथे गेली असल्याचं समोर आलं आहे. इंस्टाग्राम अकाउंटवरून स्टोरी पोस्ट करत अभिनेत्रीने याबाबतची माहिती दिली आहे. दोन दिवसांपासून अमृता शूटिंगनिमित्त तिच्या आईसह महाबळेश्वर येथे आहे. शूटिंगसाठी बाहेर गेल्यानंतर कलाकारांचे बरेच हाल होतात. कित्येकदा या कलाकार मंडळींना बाहेरचं जेवण जेवावं लागतं. बरेचदा हे बाहेरचं जेवण चांगलं नसतं, तर सतत डाएटमुळे बाहेरचं खाणं शरीरास घातक ठरतं. अशावेळी अमृता व तिच्या आईने शोधून काढलेला पर्याय अमृताने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून चाहत्यांसोबत शेअर केला आहे. अमृताने तिच्या आईचा व्हॅनिटी व्हॅनमध्ये खिचडी बनवतानाचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. स्वतःची छोटीशी इलेक्ट्रिक शेगडी घेऊन येत त्यांनी हा खिचडीचा बेत आखलेला पाहायला मिळतोय. अमृताच्या आईने अमृतासाठी स्वतःच्या हाताने बनवलेली ही खिचडी आणि त्यासाठी घातलेला हा थाटमाट पाहणं रंजक ठरलं. या व्हिडिओला तिने कॅप्शन देत असं म्हटलं की, मी माझी स्वतःची शेगडी जाईन तिथे घेऊन जाते. तवा, ब्लेंडर अशा बऱ्याच गोष्टी मी माझ्याबरोबर कॅरी करते.
आमची मम्मी खिचडी बनवतीये आमच्या शेगडीवर. मम्मी, खुर्ची बाजूला कर ना. आमची शेगडी. मम्मी. <laughs> छोट छोट आम्ही काहीतरी करत राहतो. Nice mamma, nice. झाली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.